नमस्कार दर्शकांनो, आपले स्वागत आहे. आजच्या कथनाचं शीर्षक आहे शरण तुला भगवंता. करूया आता सुरुवात. फार पूर्वी आम्ही केरळमध्ये राहत असताना तिथल्या मराठी मंडळींचा एक गणपती बसायचा. त्या उत्सवात फार धमाल यायची. तर त्याच्यामुळे कदाचित त्या उत्सवाच्या भक्तिरसात न्हावून निघाल्यामुळे असेल, पण माझ्या मनात विचार आला की आपणही आपल्या घरी गणपती बसवावा. विहिरीच्या तळातून निघालेली स्वच्छ अशी चिकण माती होती, मोठा ढीग होता. तर त्या ढिगातूनच माती घेऊन मूर्ती बनवायचं मी ठरवलं. नवख्याला कोणतंही नवं काम सुरू करताना किती अडचणींना तोंड द्यावं लागतं ह्याचा अनुभव त्यानंतर दरवर्षी मूर्ती बनवताना यायचा. कधी मूर्तीची सोंड लांब सडक, लांब लचक आणि सडपातळ, तर कधी जाडजूड आणि आखूड, आणि कधी कान नीट यायचे नाहीत तर एक काही वेळा तर मोदकही यायचा नाही नीट. आणि दोन हात आणि दोन पाय एकाच मूर्तीचे वाटावेत हेही जमवणं फार कठीण जायचं. एका वर्षी तर बसल्यानंतर ते गणपतीचा काही म्हणजे आकारच येईना त्या हातातल्या मातीला. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस बसले, काही जमेना. शेवटी रडकुंडीला आले आणि हात जोडून देवाला म्हटलं, देवा जर माझ्या हातून तुझी मूर्ती घडावी असं असेल तर तुम्ही तुम्हाला हवं तसं प्रगट व्हा, त्या मातीतून निर्माण व्हा. आणि असं म्हणून मी माती घेऊन बसले. आणि काय आश्चर्य, त्या दिवशी त्या मातीभोवती माझी बोटं कशी वळत होती, माती आकार घेत होती आणि एका बैठकीत अत्यंत सुबक देखणी मूर्ती बनून तयार झाली. माझ्या सर्व वर्षांमधल्या मूर्तींमधली मला वाटतं ती सर्वात सुंदर मूर्ती होती. पुढे आम्ही पुण्यात शिफ्ट झालो, पण इथे आल्यानंतर दोन वर्ष एक गणपती बसवला मी. पुढे काही ते मला जमेना, कारण इथे शाडूची माती, फुलं, पत्री सगळं मुळी मिळवावं लागायचं, कुठे कुठे जाऊन आणायचं. तिकडे आपलं सगळं बागेत होतं म्हणून बरं होतं. तर शेवटी मी गुरुजींना सांगून त्यांच्या सांगण्याप्रमाणे विसर्जनाच्या दिवशी गणपतीला म्हटलं हात जोडून, देवा माझ्या हृदयात तू नेहमीच असतोस, तिथे तुझं वास्तव्य आहे, पण ह्यापुढे तुला या मूर्त रूपामध्ये उत्सवामध्ये मी घरामध्ये स्थापना करणार नाही. तेव्हापासून घरात गणपती स्थापन करणं मी बंद केलं. आता दोन दिवसांपूर्वी मी माझ्या वहिनीला फोन केला, तीही मूर्ती बनवते घरामध्ये. काय गं, झाली का मूर्ती बनवून? ती म्हणाली, हो मूर्ती तर झाली आहे, पण तो उंदीरच काही येत नाही आहे. काय झालं? तर काय झालं म्हणजे काय की कधी तो उंदीर असा म्हणजे त्याचे एकदा तर शेपूट तुटलं, एकदा कान तुटले आणि तिसऱ्यांदा बनवला तो चक्क इतका चपटा झाला की पालीसारखा दिसत होता म्हणाली. तिचं बोलणं ऐकून मला माझे मूर्ती करत होते ते दिवस आठवले. आता आज चतुर्थी तिच्याकडे स्थापनेला गेलो होतो आणि मी पाहिलं तर तिची गणपती मूर्ती इतकी सुरेख आणि छान दिसत होती आणि उंदीरही चक्क उंदरांसारखा वाटत होते. दोन उंदीर ठेवले होते तिने. आता गणेशाच्या या दहा दिवसांमध्ये पुणेकर सगळे झुंडी झुंडीनी हिंडत असतात आणि पाहत असतात सगळ्या मूर्ती. मग त्यांच्यामध्ये चर्चा होतात, ही मूर्ती चांगली, ती जास्त चांगली वगैरे सगळं चांगलं असतं. मी आता मूर्ती पाहायला हिंडत वगैरे नाही, पण कुठे एखादी स्थापना झालेली मूर्ती दिसली की नॅचरली हात जुळतातच. हेही लक्षात आलेलं आहे की मूर्ती सुंदर नसतात, पण त्या स्थापना झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे गणेश गणेशाचं चैतन्य उतरतं त्याच्यामुळे त्या सगळ्या अतिशय सुंदर दिसतात. आणि या चैतन्यमयी वातावरणात आपोआपच मनामध्ये विचार येतो म्हणा किंवा शब्द उमटतात म्हणा, शरण तुला भगवंता. धन्यवाद दर्शकांनो ऐकल्याबद्दल. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि इतरांशी शेअर करा ही विनंती.